नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत स्वच्छता निरीक्षक भरती 2025, म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या नगर परिषद असेल किंवा वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघणार आहेत त्याकरिता ज्या विद्यार्थ्यांकरिता म्हणजे एकमध्ये आरोग्य निरीक्षक असेल, आरोग्य सेवक, आरोग्य पर्यवेक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर, MPW या पदाकरिता तुम्हाला शासनमान्य संस्थांची लिस्ट, सेकंड लिस्ट आहे. पहिला व्हिडिओ टाकला त्यामध्ये त्यामधील काही शिल्लक राहिले होते, एकदा सेकंड लिस्ट मी आजचा व्हिडिओ आहे शासनमान्य संस्थांची यादी ही त्यामध्ये सर्व काही सांगणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. एक वर्षाचा कोर्स कोणत्या संस्थेमधनं करायला पाहिजे किंवा माझा झालेला आहे, मी अपियर आहे त्याकरिता फॉर्म भरण्याकरिता सरकारी नोकरीकरिता. तर त्या अगोदर OO अकॅडमीमध्ये स्वच्छता निरीक्षक बॅच 2025 तांत्रिक विषयासहित स्टार्ट झालेले आहेत. 21 जुलै 2025 म्हणजे अवघे 2 दिवस झालेले आहेत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण देणार आहोत, आपण घेणार आहोत, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहेत, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपल्याला अवेलेबल करून दिले जाणार आहेत. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि आपल्या वेळेनुसार आपण लाईव्ह मध्ये जर उपस्थित नाही राहू शकला तर रेकॉर्डिंग कितीही वेळा लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8329588625 हा अकॅडमीचा मोबाईल क्रमांक आहे. यावरती तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. ओके, आपला आता जास्तीचा वेळ न घेता ज्या संस्था राहिलेल्या आहेत त्यामध्ये नागपूर विभागामधील नागपूर सन्मार्ग शिक्षण संस्था संचालित KRP Meditech paramedical कौशल्य विकास संस्था, रायनार न्यू नंदनवन, दुसरा मजला, पाण्याच्या टाकीजवळ, नागपूर शहरामध्ये ही संस्था आहे. मी आता अंडरलाईन करणार नाही जेणेकरून तुम्हाला दिसणार नाही ते. त्यानंतर मुंबई विभागामधील सेंट विल्फ्रेड एज्युकेशन सोसायटी संचालित छत्रपती शिवाजी महाराज कौशल्य विकास संस्था पॅरामेडिकल सायन्स, जुना मुंबई पुणे महामार्ग, शेंडूक, पनवेल, रायगड या ठिकाणी आहे. नाशिक विभागामधील नाशिक जिल्ह्यातील सिद्धिविनायक सामाजिक व शैक्षणिक संस्था, सार्थक नर्सिंग पॅरामेडिकल कौशल्य विकास संस्था नाशिकमध्ये. त्यानंतर पुणे विभागामधील कोल्हापूरमध्ये बघा, कोल्हापूरमधील जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता श्री भैरवनाथ शिक्षण व सेवाभावी संस्था संचालित श्री भैरवनाथ व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, मुक्काम पोस्ट कोराची, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. त्यानंतर अमरावतीमधील विद्यार्थ्यांकरिता अमरावती विभागातील अकोल्यामध्ये कोणती संस्था आहे? संत गाडगे बाबा बहुउद्देशीय संस्था संचालित पारस कौशल्य विकास संस्था, माधवनगर, निवारा कॉलनी, एकविरा मैदानाजवळ, कोरक्षण रोड, अकोला जिल्हा अकोला म्हणजे प्रॉपर जिल्ह्यामध्ये. त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये दी हर्बल इंडिया सोसायटी संचालित चक्रपाणी कौशल विकास संस्था, Central Railway Colony, Omkar Road, Nagar Road, तालुका जिल्हा वाशी, नागपूर. ओके, नागपूरमधील आहे. त्यानंतर नागपूरमधील शौर्या बहुउद्देशीय संस्था संचालित शौर्य व्होकेशनल अँड पॅरामेडिकल कौशल्य विकास संस्था, गिरड रोड समोरील प्लॉट नंबर प्लॉट, तालुका उमरेड, जिल्हा नागपूरमध्ये, उमरेड तालुक्यात आहे. त्यानंतर नागपूरमध्ये अजून एक संस्था आहे, सन्मार्ग शिक्षण संस्था संचालित KRP Meditech paramedical कौशल्य विकास संस्था, न्यू नंदनवन, पाण्याच्या टाकीजवळ, नागपूर हे ऍड्रेस दिलेला आहे. ऍड्रेस सांगतोय तुम्हाला, नेमकं कळणार आहे मी या संस्थेमधून केलेला आहे का कोर्स. त्यानंतर नागपूर विभागातील गोंदिया जिल्ह्यामधील स्वामी विवेकानंद बहुउद्देशीय शिक्षण संस्था संचालित Nirmal Institute of Paramedical and Skill Development Centre, Shivnagar, Manoharbhai Patel ward number, गोंदियामध्ये आहे. ठीक आहे, पुढचं बघा, नागपूर विभागामध्ये गोंदियामध्ये दुसरं एक संस्था आहे, वाघमारे बहुउद्देशीय शिक्षण संस्था संचालित नायरा कौशल्य विकास संस्था, गोरेगाव, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदियामध्ये आहे. त्यानंतर नागपूर विभागातील चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ही संस्था आहे Vedanta Educational and Welfare Society संचालित Auron Institute of Vocational and Skill Development Centre, Rajiv Gandhi महाविद्यालय, मासळ बुद्रुक, पोस्ट तालुका चिमूर आहे आणि जिल्हा चंद्रपूर, चिमूर तालुक्यामध्ये आहे. त्यानंतर मुंबई विभागामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये सेंट विल्फ्रेड एज्युकेशन सोसायटी संचालित छत्रपती शिवाजी महाराज कौशल्य विकास संस्था आहे. त्यानंतर रायगडमध्ये सेंट विल्फ्रेड पनवेलमध्ये आहे. त्यानंतर नाशिक जळगाव जिल्ह्यातील विद्यार्थ्यांकरिता, विद्यार्थी दोन्ही आले, मेल अँड फिमेल विद्यार्थिनी यांच्याकरिता उज्ज्वल फाउंडेशन संचालित उज्ज्वल फाउंडेशन कौशल्य विकास संस्था, नशिराबाद, तालुका जिल्हा जळगाव, जिल्हा जळगावमध्ये आहे प्रॉपर. त्यानंतर मुंबई विभागातील रायगड जिल्ह्यामधील जी संस्था आहे अजून बघायचं आपल्याला सेंट विल्फ्रेड हे सांगितले तुम्हाला. त्यानंतर नागपूरमधील गोंदिया MR बहुउद्देशीय शिक्षण संस्था गोंदियामधील संस्था आहे. ओके, संचालित MG Paramedical Vocational Training Centre, मुक्काम पोस्ट चंद्रशेखर वाड, तालुका जिल्हा गोंदिया आहे. त्यानंतर मुंबईमधील रायगड सांगितलेले आहे. नाशिकमधील बघा आता नाशिक विभागातील नाशिक जिल्ह्यातील कोणती आहे? सिद्धिविनायक सामाजिक व शैक्षणिक संस्था, सार्थक नर्सिंग पॅरामेडिकल कौशल्य विकास संस्था, कसारा मंगल कार्यालय बिल्डिंग, अशोक स्तंभ, नाशिक. ओके, त्यानंतर नाशिक विभागातील नागपूर, सॉरी जळगाव जिल्ह्यातील Dhanvantari Institute of Placement Service Private Limited संचालित देवी अहिल्यादेवी कौशल्य विकास संस्था, गेट नंबर दिलेला आहे, शिवधाम मंदिराच्या मागे, निमखेडी शिवार, तालुका जिल्हा जळगाव. ओके, नवीन संस्था आहे, या वर्षी चालू झाल्या. त्यानंतर नागपूर जिल्ह्यातील नागपूर विभाग सन्मार्ग शिक्षण संस्था संचालित KRP Meditech paramedical विकास संस्था, पाण्याच्या टाकीजवळ, नागपूर. त्यानंतर नागपूर विभागातील गडचिरोली जिल्ह्यामध्ये आकृती बहुउद्देशीय संस्था संचालित आकृती स्किल डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूट, हेमराज सुरवारे, श्रीराम नगर, हुसेनी कॉम्प्लेक्स, वडसा रोड, कुरखेडा, जिल्हा गडचिरोली, गडचिरोली मधील विद्यार्थ्यांकरिता.
त्यामध्ये नंतर आहे नागपूरमध्ये झालेला आहे, कोल्हापूर मधला एक राहिलेला आहे, ते घेऊया आपण. कोल्हापूरमधील श्री भैरवनाथ शिक्षण व सेवाभावी संस्था दिलेली आहे. त्यानंतर नागपूरमध्ये झालेला आहे, मुंबई हे झालेलं आहे, नवीन संस्था स्थापन झालेल्या आहेत. नाशिकमध्ये घ्या आता, नाशिक विभाग, नाशिक जिल्हा, हे दोन्ही पण नाशिकमध्ये ज्ञानमुद्रा बहुउद्देशीय संस्था संचालित साई धन्वंतरी कौशल्य विकास संस्था द्वारका नाशिकमध्ये, स्वप्नचर फाउंडेशन संचालित स्वराज इन्स्टिट्यूट कौशल्य विकास संस्था वालझाडे कॉम्प्लेक्स दुसरा मजला तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक यामध्ये आहे. त्यानंतर पुढे आहे नाशिकमधील Jalgaon Dhanvantari Institute and Placement Private Limited संचालित देवी अहिल्या देवी कौशल्य विकास संस्था शिवधाम मंदिराच्या मागे शिवार तालुका जिल्हा जळगाव. नाशिक विभाग जळगाव जिल्हा, जळगावमध्ये अजून आहे उज्ज्वल फाउंडेशन संस्था नशिराबाद जळगावमध्ये. त्यानंतर नागपूरमध्ये कौशल आझम मल्टीपर्पज एज्युकेशन सोसायटी संचालित care skill Wells care skill vocational educational training centre Yogendra Nagar blue diamond H शाळेजवळ Borgaon Anantnagar road police line Takli Nagpur. त्यानंतर आहे नागपूर डॉक्टर DCS शिक्षण आरोग्य संस्था संचालित डॉक्टर CS paramedical institute कौशल्य विकास संस्था Hirai building Lavkush Nagar Manewada ring road Nagpur. त्यानंतर नागपूरमधील गोंदिया वाघमारे बहुउद्देशीय शिक्षण संस्था संचालित कौशल्य विकास संस्था गोरेगाव तालुका गोरेगाव जिल्हा गोंदिया. जुन्या संस्थेत नवीन अभ्यासक्रम सुरू करण्याकरिता महाराष्ट्र शासनामार्फत मान्यता प्राप्त संस्था. त्यानंतर आलेले आहेत नागपूरमधील गडचिरोली जिल्ह्यातील आकृती बहुउद्देशीय संस्था आकृती स्किल डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूट हेमराज कुरखेडा जिल्हा गडचिरोली. त्यानंतर मुंबईमध्ये झाले. पुण्यामध्ये सर्वात महत्वाचं आहे पुण्या विभागातील कोल्हापूर नवजीवन शिक्षण संस्था विटा संचालित शाहू स्किल डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूट जयसिंगपूर. त्यानंतर आहे कोल्हापूरमधील रुरल स्किल डेव्हलपमेंट संचालित school rural skill development institute Rajnanda तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर करवीरमध्ये. त्यानंतर अमरावतीमधील संत गाडगेबाबा इन्स्टिट्यूट. त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील वाशिम, वाशिम जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी लक्षात द्यायचं आहे. चला आपल्या जिल्ह्यामधील ही संस्था आहे ज्ञानांकुर बहुउद्देशीय शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ संचालित साने गुरुजी व्यवसाय प्रशिक्षण केंद्र हजरत दिवाण साहेब दर्ग्याजवळ वरुड रोड तुळजापूर पोस्ट मंगरुळपीर तालुका मंगरुळपीर जिल्हा वाशिम. मंगरुळपीर तालुक्यामधील जिल्हा वाशिम या ठिकाणी आपल्या वाशिममध्ये ही संस्था कार्यरत आहे. या संस्थेला जुन्या संस्था होत्या, जुन्या संस्थेमध्ये नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेला आहे. त्यानंतर अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यातील संस्था आहे स्वर्गीय मधुकरराव पाटील बहुउद्देशीय तथा शिक्षण संस्था संचालित Artisan skill development institute Shimbora road Punyanagari संस्कृती हॉटेलच्या मागे दुर्गा मंदिर जवळ तालुका मोर्शी जिल्हा अमरावती. त्यानंतर आहे अमरावतीमधील चला विदर्भ, विदर्भाचे चालू झालेले आहेत. अमरावतीमधील संत रोहिदास महाराज तांत्रिक शिक्षण व बहुउद्देशीय मंडळ संचालित स्नेहदीप पॅरामेडिकल स्किल डेव्हलपमेंट विष्णुपंत खंडारे, कल्पनानगर, प्रकाशनगरच्या मागे, कठोरा रोड, अमरावती, कठोरा नाक्यावर आहे. त्यानंतर अमरावतीमधील स्वर्गीय मधुकरराव पाटील बौद्ध शिक्षण संस्था संचालित आर्टिजन व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर कुठं आहे? रेल्वे पुलाजवळ, हमालपुरा, अमरावती, जिल्हा अमरावती. त्यानंतर यवतमाळ, यवतमाळमधील विद्यार्थ्यांकरिता कृषी विकास मल्टीपर्पज फाउंडेशन संचालित S skill development training institute आर्णीमध्ये आहे. त्यानंतर नागपूरमधील हर्बल इंडिया डेव्हलपमेंट सोसायटी नागपूरमध्ये आहे. नागपूरमधील गोंदिया विभाग, नागपूर विभाग, गोंदिया जिल्हा, पाथ फाइंडर शिक्षण संस्था. नागपूरमधील गोंदियामध्ये गडपाला शिक्षण संस्था संचालित Badal skill development training centre, मुक्काम पोस्ट नगर तिरोडा, तालुका तिरोडा, जिल्हा गोंदिया. त्यानंतर नागपूर विभाग, गोंदिया जिल्हा कोणता आहे? वाघमारे बहुउद्देशीय शिक्षण संस्था, नायरा कौशल्य विकास संस्था, गोरेगाव, जिल्हा गोंदिया. त्यानंतर मुंबई विभागामध्ये येऊया आपण. नाशिक झाले. नाशिकमध्ये महालक्ष्मी माता बहुउद्देशीय शिक्षण संस्था व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर नांदगावला आहे. त्यानंतर नाशिकमधील मातोश्री सरस्वती फाउंडेशन संचालित लोटस पॅरामेडिकल सर्वे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिकमध्ये आहे. ओके. त्यानंतर अजून बरेच बाकी आहेत, शेवटपर्यंत बघा. आपापला जिल्हा येणार आहे, सर्वांचे जिल्हे येणार आहेत. नाशिक विभागामध्ये नाशिक जिल्हा नालंदा बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था मालेगावमध्ये, जिल्हा नाशिक. त्यानंतर नाशिक विभागातील जळगाव जिल्ह्यात इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्सेस संचालित पिंपळा रेल्वे गेट जवळ, तालुका जिल्हा जळगाव. पुणे जिल्ह्यातील कोल्हापूर झालंय. अमरावती जिल्ह्यातील बुलढाणा, बुलढाण्यामधील जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता नासोरी बहुउद्देशीय शिक्षण संस्था संचालित शालोम कौशल्य विकास व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण केंद्र, जांभरुण रोड, बुलढाणा, जिल्हा बुलढाणा. अमरावतीमधील अकोल्यामध्ये संत गाडगेबाबा बहुउद्देशीय संचालित. त्यानंतर वाशिमचं अजून एक आहे, वाशिममध्ये दुसरी आहे, पहिली मंगरुळपीरला आहे, दुसरी आहे ती रिसोडला. आदर्श बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक संस्था संचालित संत गजानन महाराज कौशल्य विकास संस्था, कंकरवाडी फाटा, चिंचाबार बाबर रोड, आगरवाडी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. वाशिम मधील विद्यार्थ्यांकरिता कोणती संस्था आहे? तालुका रिसोड, रिसोडमध्ये. त्यानंतर अमरावतीमध्ये स्वर्गीय मधुकरराव पाटील सांगितले. अमरावतीमध्ये मधुकरराव पाटील एक अचलपूरमध्ये आहे त्यांची आणि एक प्रॉपर अमरावतीमध्ये आहे. त्यानंतर नागपूरमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला इन्स्टिट्यूट ऑफ फर्स्ट सायन्स हे झालेलं आहे, नागपूर भैरवनाथ झालेलं आहे, सन्मार्ग वेदांता चंद्रपूर इकडे आलेला आहे. चंद्रपूरचे बघा Vedanta educational and welfare society संचालित तालुका चिमूर, चंद्रपूर या ठिकाणी. नागपूर रायगडचं झालेलं आहे, नागपूर भैरवनाथ हर्बल झालेला आहे. शौर्या याच्या व्यतिरिक्त कोणती आहे का? ठीक आहे. तर ह्या सगळ्या संस्था मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ओके, तर बघा ह्या आपल्याला कामा पडणार आहेत. येणारी नगर परिषद भरती येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये स्वच्छता निरीक्षक त्यामध्ये 302 जागा आहेत. ज्यांचा कोर्स कंप्लीट आहे किंवा ज्यांनी आता ऍडमिशन घेतलेला आहे त्या पण विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहे. तर आपल्याकडे स्पेशल बॅच स्वच्छता निरीक्षक सॅनिटरी इन्स्पेक्टरची सुरू झालेली आहे तांत्रिक विषयासहित.
स्पेशल बॅच आहे आणि मेंटरशिप बॅच पण या ठिकाणी आपण चालू केलेली आहे. तुम्हाला ऍडमिशन घेण्याकरिता 8329588625 या नंबरवरती काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाणार आहे. नगर परिषद भरती येणाऱ्या महानगरपालिका छत्रपती संभाजीनगरमध्ये तुमच्या जागा आहेत स्वच्छता निरीक्षकच्या, तर त्याकरिता तुम्ही आतापासून तयारी लागा. योग्य मार्गदर्शन घेण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करा, जॉईन करा, अभ्यासाला सुरुवात करा. तुमचं यावेळेस हमखास सिलेक्शन होणार आहे. ओके, त्या ऑल the best त्याकरिता. आणि यानंतर नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला माहिती देणार आहे. तोपर्यंत धन्यवाद. Thank you सर्वांची.